राम राम मंडळी. मंडळी, भिवरी पठारवाडीचा गट गटांचा थरार पाहून झाला, तर आता सेमीचा थरार पाहण्यासाठी सज्ज व्हा. सेमीच्या चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. त्यातील सेमी क्रमांक तीन आणि तास क्रमांक पाचवरती ब दशमेध केसरी बकासूरच्या धावणीचा कबीर्या हा आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गट क्रमांक तीन आणि तास क्रमांक पाच हा सेमी पाहायला विसरू नका. चालतं मग पाहूया कबीर्या कसा पळतोय. कबीर्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कबीर्या गुलालाचा मानकरी होईल? तसेच आजच्या या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. बकासूरचा सेमी कोणता आपण लवकरच पाहूया. मित्रांनो, क कबीऱ्याचा सेमी पाहिला, पुन्हा एकदा सांगतो, कबीर्या पाहणार आहे तास क्रमांक पाचवरती सेमी तीनमध्ये. आता आपण पाहूया बकासूरचा सेमी कोणता. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाड लाडका दशमिंद केसरी बकासूर हा आपल्याला सेमी क्रमांक पाच तास क्रमांक एकवरती पाहत पाहताना दिसणार आहे. तर बकासूर आणि सोन्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि सोन्या हे गुलालाचे मानकरी होतील? तसेच या मैदानात एक नंबर कोण करेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.